आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 5 अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन वाहन चोरी करणाऱ्या चोरट्याला केले अटक. 10 दुचाकी, 7 मोबाईल आणि इलेक्ट्रिक सायकल हस्तगत. एका चोरट्यासह त्याच्या 5 अल्पवयीन साथीदाराकडून खडक पोलिसांनी 10 दुचाकी जप्त केल्या. त्यांच्याकडून चोरीचे 7 मोबाईल, एक इलेक्ट्रिक सायकल असा 2,39,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. मुनावर इम्तियाज शेख, वयवर्ष 18, राहणार 10 नंबर कॉलनी काशेवाडी असं या चोरट्याचं नाव असून त्याच्या 5 अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाहन चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून खडक पोलीस पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार किरण ठवरे, कृष्णा गायकवाड, अक्षयकुमार वाबळे, अभिजित विश्वजित गोरे, शुभम केदारी यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक मोटारसायकल चोरटा 10 नंबर कॉलनी इथं आहे. या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी तातडीनं तिथं जाऊन मुनावर शेख याला पकडले असता त्याच्याकडील मोटारसायकल चोरीची निघाली व त्यानं ती भवानी माता मंदिरासमोरून चोरली असल्याची कबुली दिली. अधिक चौकशीत त्याने आपण इतर 5 अल्पवयीन मुलांच्या साथीनं Bajaj Pulsar, TVS Wego, Yamaha RX 100, Honda Dio Access, Honda Splendor plus, KTM Duke अशा 10 मोटरसायकली चोरल्याचे सांगितले. पोलिसांनी या 10 मोटरसायकली तसेच 7 मोबाईल व एक इलेक्ट्रिक सायकल असा 2,39,900 रुपयांचा माल जप्त केलाय. खडक पोलीस ठाण्यातील 5 गुन्हे लष्कर, विश्रामबाग, समर्थ, कोरेगाव पार्क येथील प्रत्येकी एक अशा वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून चोरीचे जप्त केलेले 7 मोबाईल आणि इलेक्ट्रिक सायकलच्या मालकांचा शोध सुरू आहे. ही कामगिरी खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे मनोजकुमार लोंढे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस अंमलदार हर्षन दुडम, किरण ठवरे, कृष्णा गायकवाड, अक्षयकुमार वाबळे, विश्वजित गोरे, योगेश चंदल, शुभेम केदारी, मयूर काळे, शोयब शेख यांच्या पथकानं केली आहे.